नमस्कार, vasai VIKAS LIVE आपलं हार्दिक स्वागत. श्री बम बम भोले har har mahadev ग्रुपमार्फत माणिकपूर ते तुंगारेश्वर डोंगर पर्यंतचे कावड यात्रेचे आयोजन. मागील सतरा वर्षापासून पहिल्या श्रावण सोमवारी श्री बम बम भोले har har mahadev या संस्थेद्वारे गंगाजल भरलेली कावड घेऊन माणिकपूर नाका ते तुंगारेश्वर मंदिर येथे पायी चालत कावड यात्रा काढली जाते. या यात्रेला हजारो शिवभक्त स्त्री पुरुष खांद्यावर कावड घेऊन चालत तुंगारेश्वर डोंगरावर जातात व शिवलिंगावरती जलाभिषेक करून महादेवाचे आशीर्वाद घेतात, असे आयोजक प्रभाकर उर्फ बबलू सिंह यांनी सांगितले. पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता पहिल्या श्रावण सोमवारी या मुहूर्तावर कावड यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माजी गृहराज्यमंत्री कृपाशंकर सिंह, आमदार क्षितिज ठाकूर, प्रथम महापौर राजीवजी पाटील, तहसीलदार अविनाश कोष्टी, राजू मनवानी, आनंद दुबे, प्रवक्ता शिवसेना उद्धव गट, माजी महापौर नारायण मानकर, उत्तर प्रदेश भारतीय सभा जयप्रकाश सिंह राष्ट्रीय उपाध्यक्ष, माजी उपमहापौर उमेश नाईक, माजी महापौर रुपेश जाधव, मनोज पाटील बीजेपी विधानसभा वसई प्रभारी, माणिकपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजू माने, वाहतूक पोलीस निरीक्षक, माजी नगरसेवक भरत गुप्ता, नितीन राऊत, संदेश जाधव, भानुप्रकाश राठी, देवेंद्र जैना इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या यात्रेला सकाळी दहा वाजता माणिकपूर येथील दक्षिणाभिमुख हनुमान मंदिर पासून सुरुवात झाली व दल दरमजल करत दुपारपर्यंत तुंगारेश्वर डोंगरावर पोहोचून शंकराच्या पिंडेला सर्व शिवभक्तांनी जलाभिषेक केला. यावेळी सर्व वातावरण शिवमय झाल्याचं दिसून आलं.
वाले भाई मेरी आवाज सुनते हो तो थोड़ा सा टेम्पो को आगे बढ़ाते रहिए धीरे धीरे. एक बार मैं पुनः फिर से करना चाहता हूँ कि हमारे बीच में पूर्व गृह राज्य मंत्री आदरणीय श्री कृपा शंकर सिंह जी आज कांवरियों का सही से स्वागत कर रहे हैं. आदरणीय श्री राजीव पाटिल साहब, टेम्पो वाले भैया रुक जाइए. भज राम सिया राम सिया राम जय जय राम. मेरी आवाज सुनाई पड़ती हो तो फॉर्चूनर गाड़ी है, Double eight zero, कृपया इस गाड़ी को यहाँ से निकाल दें क्योंकि ट्रैफिक में अव्यवस्था हो रही है।
अच्छा, वही एक पंडित है
फालतू कृपा करके उसको आप यहाँ से निकाल लें।